कालपासून पुणे महापालिका निवडणुकांसंबंधी चर्चांमध्ये एक बातमी जोर धरतीये. काय तर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचा गट एकत्र येऊ शकतो. लोक विचार करतायत, हे शक्य आहे का आणि हे जुने शत्रू पुन्हा एकत्र येणार आहेत का? पण सत्य पाहिलं तर ही कल्पना फारशी व्यवहार्य नाहीये. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातील नातं फक्त राजकीय मतभेदांचं नाहीये, तर ती वैयक्तिक, नैतिक आणि भावनिक पातळीवर खोलवर आहे. महत्त्वाचं म्हणजे शिवसेना कोणाची याचा निर्णय लवकरच होईल. कदाचित शिंदेंच्या हातून शिवसेना जाईल आणि मग अशावेळी शिंदेना भाजपसोबत जाण्याशिवाय पर्याय नाही अशा चर्चा होत आहेत. पण काही लोकांना असंही वाटतंय की शिंदे ठाकरेंकडे परत येतील. पण महत्त्वाचं म्हणजे वास्तविक पाहता शिंदे बाकी कुठेही जातील, म्हणजेच कोणत्याही गटात जातील किंवा नाही ते सोडा, पण एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकत नाहीत. त्याचंच कारण म्हणजे शिंदेंच्यात बारा गोष्टी. मी असं नेमकं का म्हणतीये, हा संपूर्ण विषय काय आहे त्याबद्दलच सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दोन हजार एकोणीस हे वर्ष या राजकीय कलहाची सुरुवात मानता येईल. त्यावेळी शिवसेना आणि भाजप यांच्यातील दीर्घकालीन सहकार्य ठाम होतं. पण मुख्यमंत्री पदाच्या प्रश्नावरून अचानक उद्धव ठाकरेंनी निर्णय बदलला आणि काँग्रेस राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं. हे पाऊल अनेक जुन्या शिवसैनिकांसाठी धक्का देणारं ठरलं. बाळासाहेब ठाकरे हे नेहमीच पक्षाच्या निर्णयावर आणि मूल्यांवर विश्वास ठेवत असत, पण उद्धव ठाकरेंच्या निर्णयांमुळे अनेक नेत्यांचा विश्वासघात झाल्यासारखं वाटायला लागलं. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांनी मोठा बंड केला आणि त्यांनी अनेक आमदार आपल्यासोबत घेऊन उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला आव्हान दिलं आणि सरकार कोसळलं. राजकीयदृष्ट्या हा निर्णय महत्त्वाचा होता, पण त्यामागे फक्त सत्ता मिळवण्याचा विचार नव्हता. शिंदेंच्या म्हणण्यानुसार त्यांनी बाळासाहेबांच्या विचारांचं रक्षण करण्यासाठी आणि मूळ पक्षाच्या ध्येयांसाठी हे पाऊल उचललं. या बंडानंतर उद्धव आणि शिंदे यांच्यातील वैयक्तिक आणि भावनिक तणाव अधिकच वाढला. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंविरुद्ध केलेली टीका केवळ राजकीय वक्तव्य नाही, तर ती एक भावनिक आणि नैतिक मुद्द्यांचं दर्शन आहे. एकनाथ शिंदेंच्या त्या बारा जहरी टीका आधी सांगते. पहिली गोष्ट, ते म्हणतात की वडिलांना दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी प्रभू श्रीरामाने चौदा वर्ष वनवास भोगला, पण मुलांनी सत्तेसाठी वडिलांना दिलेला शब्द मोडला. या विधानातून शिंदे उद्धव ठाकरेंच्या दोन हजार एकोणीसच्या निर्णयावर थेट टीका करतायत. ते स्वतःला प्रामाणिक, बाळासाहेबांच्या आदर्शावर चालणारे नेते म्हणून दाखवतात आणि उद्धव ठाकरेंना विश्वासघाती म्हणून ठरवतात. दुसरी गोष्ट, ते म्हणतात, आम्हाला तुम्ही गद्दार म्हणता, पण खरी गद्दारी दोन हजार एकोणीसमध्ये तुम्ही केली. कटप्पा हा स्वाभिमानी होता, तुमच्यासारखा दुटप्पा राजकारणी नव्हता.
या विधानात शिंदे स्वतःला प्रामाणिक आणि स्वाभिमानी दाखवतायत, तर उद्धव ठाकरेंना सत्तामोहाच्या दृष्टीने निषेध करतायत. हा टोकाचा आरोप फक्त राजकीय नाही, तर वैयक्तिक विश्वासघातही दाखवतोय. तिसरा मुद्दा, आम्ही समोरून वार करणारे आहोत, तुमच्यासारखे पाठीत खंजीर खुपसणारे नाही. याचा अर्थ असा आहे की उद्धव ठाकरे गटाने पक्षाच्या निर्णयासाठी किंवा वैयक्तिक फायद्यासाठी काही गुप्तकृत्य केली असतील, ज्यामुळे शिंदे गटाचा विश्वास तुटलाय. चौथा मुद्दा, शिंदेंच्या रक्तात बेईमानी नाही. हा एकदम ताकदवान आरोप आहे जो शिंदेंनी केला आणि हा आरोप केवळ वैयक्तिक सन्मानाचा नाही, तर राजकीय ब्रँड तयार करण्याचा प्रयत्न आहे. शिंदे सांगतात की त्यांच्या नेतृत्वाखाली जे निर्णय घेतले जातात ते निपक्ष आहेत आणि प्रामाणिक आहेत आणि उद्धव ठाकरे गटाशी तुलना करताना हे दाखवतायत की आम्ही खोटे खेळ खेळणार नाही. पाचवा मुद्दा, आम्ही तुमच्यासारखे सत्तेसाठी मिंदे झालेलो नाहीये. आम्ही मिंदे नाही, बाळासाहेब ठाकरेंचे खांदे आहोत. इथं शिंदे आपल्या गटाला आदर्शवादी आणि कटिबद्ध नेता म्हणून मांडतायत. ते म्हणतात की त्यांच्या गटातील नेते सत्तेसाठी काहीही करणार नाहीत, तर बाळासाहेबांच्या विचारांना आणि शिवसेनेच्या तत्वांना आधार देतात. सहावा मुद्दा, तुम्ही बापाचे विचारच विकलेत. तुम्हाला बापाचा विचार विकणारी टोळी म्हणून का? याचा अर्थ असा आहे की शिंदे गटाचं मत आहे की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या आदर्शांपासून आपले धोरणं वर्तवली आणि पक्षाच्या मूलभूत तत्वांचा त्याग केला. शिंदे गट हा मुद्दा मांडतोय की सत्तेसाठी केलेले निर्णय हे पारंपरिक मूल्यांना ठेच पोहोचवतायत आणि त्यामुळे उद्धव ठाकरे गटावर विश्वास ठेवता येत नाही. सातवा मुद्दा, मला शिवसेनेच्या प्रॉपर्टीचा मोह नाही, परंतु मी उद्धव ठाकरेंना काय काय दिलं? या विधानामागचा अर्थ आहे की शिंदे गट स्वतःला स्वार्थरहित आणि आदर्शवादी नेता म्हणून पुढे मांडतायत. ते सांगतात की त्यांनी उद्धव ठाकरे गटाला अनेक गोष्टी दिल्या, पण ठाकरेंना फक्त सत्ता हवी होती. आठवा मुद्दा, उद्धव ठाकरेंना सत्तेची भुरळ आहे, म्हणूनच त्यांनी शरद पवारांकडून मुख्यमंत्रीपद वधवून घेतलंय. याचा थेट अर्थ असा की सत्तेची लालसा उद्धव ठाकरे गटाला बळकट करतीये, तर शिंदे गट त्याचा विरोध करतोय. नववा मुद्दा, बाळासाहेबांचा शिवधनुष्य पेळण्यासाठी तशा प्रकारचे विचारही लागतात. शिंदे गट म्हणतो की बाळासाहेबांचा आदर्श राखण्यासाठी धाडशी निर्णय, स्पष्टपणे उभं राहणं आणि कटिबद्ध विचार आवश्यक आहेत आणि उद्धव गट हे फक्त स्वतःचा स्वार्थ पाहत घालवतात, त्यामुळे त्यांनी पक्षाच्या प्रतिष्ठेला धोका दिला. दहावा मुद्दा, आपल्या आमदारांना पाडण्यासाठी उद्धव ठाकरेंनी कट केला आणि पक्ष संपवला. यात शिंदेगट सांगतो की उद्धव ठाकरेंनी काही आमदारांना पक्षीय विरोधी हालचाली करायला प्रवृत्त केलं, ज्यामुळे पक्षाचा एकात्मता धोक्यात आली आणि शेवटी पक्षाचा वाटा कमी झाला. राजकीय भाषेत याचा अर्थ असा आहे की उद्धव ठाकरे गटाने शिंदे गटाला पक्षाबाहेर ठेवण्याचा प्रयत्न केलाय, ज्यामुळे राजकीय संघर्ष भडकलाय.
अकरावा मुद्दा, राणा दाम्पत्याला तुरुंगात टाकणारे तुम्ही रावण आहात. हा अत्यंत तीव्र आरोप आहे. यामध्ये शिंदेगट उद्धव ठाकरेंवर न्याय व प्रशासनाचा गैरवापर करण्याचा आरोप करतोय. राणा दाम्पत्याचा प्रकरणाचा वापर करून शिंदेगट दाखवतंय की उद्धव गट सत्तेच्या लालसेसाठी वैयक्तिक हानी देखील करण्यास तयार आहे. आणि बारावा मुद्दा म्हणजे एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर केलेली आणखीन एक टीका, पक्षीय नैतिकतेचा आणि आमदारांवरील नियंत्रणाचा अपमान. या सर्व टीकांवरून तुम्हाला समजलं असेल की शिंदेंनी किती जहरी टीका उद्धव ठाकरेंवर केल्या आहेत आणि त्यामुळेच ते ठाकरेंच्या गटात पुन्हा जाणं सध्या तरी शक्य वाटत नाहीये. आज महाराष्ट्रात उद्धव ठाकरे स्वतःच्या नावाखाली पक्ष चालवतायत, तर शिंदेगट भाजपसोबत सत्तेत आहे. त्यामुळे राजकीयदृष्ट्या दोन्ही गट विरोधात आहेत आणि प्रत्येक निर्णय आपल्या पक्षाच्या अस्तित्वासाठी महत्त्वाचा आहे. या ठिकाणचा अर्थ फक्त राजकीय संघर्ष नाही, तर हा संघर्ष विश्वासघात, वैयक्तिक वैर आणि बाळासाहेबांच्या वारसाशी असलेला आदर या सगळ्या बाबींचा संगम आहे. म्हणूनच शिंदे कधीच ठाकरेंकडे परत जाणार नाहीत आणि महाराष्ट्राचं राजकारण या वैरातून आणि संघर्षातून पुढे जाणार आहे असं बोललं जातंय. हा फक्त दोन नेत्यांमधील संघर्ष नाहीये, तर हा संघर्ष राज्याच्या राजकीय भविष्यासाठी, पक्षाच्या अस्तित्वासाठी आणि जनतेसमोर नेत्यांच्या विश्वसनीयतेसाठी महत्त्वाचा आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदेंना ठाकरे पुन्हा स्वतःसोबत घेतील का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.